बघा, दोन संख्या अनुक्रमे पहिल्या संख्येपेक्षा तीस टक्के व चाळीस टक्क्यांनी लहान आहेत, तर तिसरी संख्या दुसऱ्या संख्येहून किती टक्क्यांनी लहान आहे असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं संख्या एकूण आहेत तीन. संख्या पहिली, संख्या दुसरी आणि संख्या तिसरी. गणित काय म्हणते बघा, दोन संख्या अनुक्रमे पहिल्या संख्येपेक्षा म्हणजे ह्या दोन संख्या पुढच्या दुसरी आणि तिसरी, ह्या दोन संख्या अनुक्रमे पहिल्या संख्येपेक्षा तीस टक्के आणि चाळीस टक्क्यांनी लहान आहेत. मग उदाहरणार्थ ही पहिली संख्या शंभर, ह्या दोन संख्या अनुक्रमे पहिल्या संख्येपेक्षा तीस टक्के व चाळीस टक्क्यांनी लहान. शंभरचे तीस टक्के म्हणजे तीस, शंभर मधून वजा करा, अर्थात सत्तर ही संख्या. ही संख्या चाळीस टक्क्यांनी लहान, शंभरचे चाळीस टक्के चाळीस, शंभर मधून चाळीस वजा करा, साठ ही पुढची संख्या. प्रश्न, तिसरी संख्या दुसऱ्या संख्येहून किती टक्क्यांनी लहान? ही तिसरी संख्या या दुसऱ्या संख्येहून म्हणजे हे साठ ही तिसरी संख्या या दुसऱ्या संख्येहून म्हणजे सत्तरहून कितीने किती टक्क्यांनी लहान. म्हणून लक्ष द्या, सत्तर वजा साठ करा, उत्तर दहा. ही तिसरी संख्या या दुसऱ्या संख्येपेक्षा दहानं लहान आहे. मग टक्केवारीमध्ये काढायचं कसं? अंशस्थानी दहा, छेदस्थानी सत्तर, सत्तरला दहा लहान तर शंभरला किती असा प्रश्न शेकडेवारीमध्ये उदाहरणं सोडवत असताना शंभर ही संख्या गुणीला घेत असतात. म्हणून इथं या शून्यासाठी हा शून्य घालवा, दहा आणि दहा यांचा गुणाकार दहा दहा शंभर, छेदस्थानी सात आणि हा भाग जातो लेकरांनो चौदा पॉईंट अठ्ठावीस न, म्हणजे हे या प्रश्नाचं उत्तर. तिसरी संख्या दुसऱ्या संख्येहून किती टक्क्यांनी लहान?
किती टक्क्यांनी म्हणून चौदा पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.